आपल्याकडून कुणाचं काही चांगलं नाही झालं तरी चालेल, पण वाईट होऊ नये याची काळजी घ्या. खूप कमी माणसं अशी असतात जी तुमचं ऐकूनही घेतात, तुम्हाला समजूनही घेतात आणि समजावूनसुद्धा सांगतात. आयुष्यात अशा माणसांना जपा. काही गोष्टी देवावर सोडून द्याव्या, कारण त्याची योजना आपल्या कल्पनेपेक्षा खूप चांगली असते. माणसाच्या जगण्याला कारण नक्कीच असावं, पण प्रत्येक वेळी कारण देत जगणं नसावं. कधीकधी एका क्षणाची फसवणूक आयुष्यभराच्या विश्वासाला संपवून टाकते. पैशांचा माज फक्त माणसांपुढं चालतो, कर्मापुढं नाही. आपल्यासोबत दुसऱ्याचंही चांगलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता असते त्यांना आयुष्यात काहीच कमी पडत नाही. सतत हातातून वाळूसारखी निसटून जाणारी वेळ जाणीव करून देते की जर आयुष्यात यशस्वी नाही झालो तर आपले पण आपले नाही राहत. आपणही चुकू शकतो हे मान्य करणं सगळ्यांनाच जमत नाही. तोंडावर तिरस्कार करणारी लोकं परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी माणसं खूप घातक असतात. कसलाही विचार करता कोणत्याही प्रसंगात साथ देण्यासाठी नेहमी तयार असतात अशी खूप कमी माणसं असतात. अनेक माणसं आयुष्यात येतात आणि निघूनही जातात, पण सोबत तीच राहतात जी तुम्हाला तुमच्या गुणदोषासह स्वीकारतात. आयुष्यात दुसरी संधी सर्वांनाच मिळत नाही. तुम्हाला मिळाली तर जुन्या चुका परत करू नका. एखादी व्यक्ती आवडून तर जाते, पण आयुष्यभर तीच व्यक्ती आवड म्हणून राहणं प्रत्येकाला जमत नाही. जे आवडतंय ते शेवटपर्यंत जपण्याची क्षमता हवी. चेहरा ओला केल्यानं डोळ्यातलं पाणी लपत नसतं, फक्त ते बघायला जवळचा माणूस जवळ असावा लागतो. आपल्याला बराच वेळ लागतो स्वतःपर्यंत पोहोचायला. सर्वात खडतर प्रवास हाच आहे. मिळवणं आणि गमावणं याहीपेक्षा कठीण आहे जपणं, तेही शेवटपर्यंत. निर्णय घेणं कठीण नसतं, भीती असते ती परिणामांची. निर्णय जर चुकला तर त्याचे परिणाम एकट्याने भोगावे लागतात. इतरांशी स्पर्धा करणं, सतत त्यांच्याशी तुलना करणं यापेक्षा स्वतःला जपणं फार महत्त्वाचं आहे. असताना प्रत्येकाकडं असं एक नाव जे ऐकल्यावर आपल्या चेहऱ्यावर सुंदर स्माईल येते. जेव्हा तुम्ही मनातून खंबीर असता तेव्हा लोकं तुम्हाला हतबल करण्याची संधी शोधत असतात. काही वेळा माणसं अजून चांगलं शोधण्याच्या नादात जवळचं चांगलं गमावून बसतात. जिव्हाळ्याचे ऋणानुबंध असल्याशिवाय कुणी कुणाच्या आयुष्यात येत नाही. आपुलकीचे चार शब्द मनापासून बोलता आले की आयुष्यात हितचिंतकांची कमतरता भासत नाही. स्वतःच स्वतःला हसवायचं असतं, बाकी रडायला भाग पाडणारी भरपूर लोकं असतात. आपल्या आयुष्यातील अविचारांचे तण वेळीच दूर करता आले पाहिजेत, नाहीतर जगण्याचे अर्थ बदलतात आणि ते निरर्थक होतात.